नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाघोडा ते धानोरा शिकरा रोडची दैनावस्था झाली आहे. धानोरा शिकरा गावात जात असताना रोडवरील गिट्टी पूर्णतः उखडलेली असून ये जा करणे अत्यंत कठीण झाले आहे. या गावाची लोकसंख्या सुमारे दोन हजार जवळपास आहे. या गावाकडे लोकप्रतिनिधींचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याची ओरड येथील रहिवासी लोकांची आहे. पावसाळ्यात वैद्यकीय सोयीसाठी नांदगाव खंडेश्वर येथे जावे लागते, परंतु पुलावर पाणी असल्याने गावकरी पेशंटला दवाखान्यात नेऊ शकत नाही अशी अवस्था असून गावाकडे आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य तसेच कुणीही याकडे लक्ष देत नाही असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. शेवटी त्यांनी विदर्भ न्यूजकडे आपली अडचण सांगितली. त्यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी आता यापुढे स्वस्थ बसणार नाही आणि सर्व गावकरी मिळून उपोषण करणार असल्याचे त्यांनी बोलून दाखवले.
एक वर्षाचा हा रस्ता एवढा खराब आहे, आम्हाला शेती करायला एवढा त्रास होतो आणि गावला जायला जायला खूप त्रास होतो आणि बिमार पडलेले लोकसुद्धा याने जेव्हा जेव्हा रात्री जाते तेव्हा रस्ता असाही दिसते, हा गाडीसुद्धा जात नाही इथून. तेव्हा आमची अशी मागणी आहे का रस्ता ताबडतोब करण्यात यावा. आम्ही जेव्हा ॲक्सिडेंट होण्याची भीती आहे, नं गाड्यासुद्धा जात नाही इथून बरोबर, तेव्हा आमची सरकारला मागणी आहे की त्यांनी ताबडतोब आमचा रस्ता करण्यात यावा.
चौकडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.